बोलके करण्यासाठी हवं असतं संभाषण, आधारासाठी हवं असतं आश्वासन आणि योग्य दिशा देण्यासाठी महत्वाचं असतं ते मार्गदर्शन. मी लगेचच विनंती करतोय आपल्या सर्वांचे लाडके लोकनेते सन्माननीय निलेशजी सांबरे साहेब यांना की आपण आजच्या ह्या मेळाव्यामध्ये आम्हाला सगळ्यांना संबोधित करायचं.
आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले, कधी आम्ही चुकलो तर आमचं कानही धरणारे आणि चांगल्या गोष्टींची प्रशंसाही करणारे, जे खरोखर लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ असलेले आमचे पत्रकार बंधू डॉक्टर दीपेशजी पष्टे, जयेशजी घोडविंदे, किरणजी दुपारे, अनिलजी पाटील, शेखरजी पवार, सत्यवान तरे, मच्छिंद्रजी पष्टे, सचिनजी भोईर आणि वैभवजी पालवे या सर्व पत्रकारांना, सर्व बंधू भगिनींना, सर्वांना माझा नमस्कार. वाडा आहे, अख्ख्या महाराष्ट्रातून फक्त वाड्यातूनच थोडं तरी डिवचलं जातं सातत्याने. अगदी भिवंडीतनं नाही, शहापूरमधनं नाही, मुरबाडमधनं नाही, जे कुठे आमच्या मगाशी दिनेश आदिवासी विभागामध्ये आग लावली जाते त्यालाही कारणीभूत केंद्रबिंदू वाडाच असतं. त्यामुळे थोडंसं बोलतो बंधूंनो. आपली स्पर्धा कोणाशी नाही, कारण आपलं जिजाऊचं जे काम आहे त्याविषयी बोलतो आणि त्या दोन व्यक्तींच्या कामाविषयी बोलतो. दोन व्यक्ती म्हणजे समाज नसतो. त्यातील एक व्यक्ती आहे की जी ज्यांनी पिढून पिढ्या कुटुंबाच्या जमिनी हडप केल्या, समाजाला आदर्श देण्यासाठी देशीचे दारूचं दुकान टाकलं. पुढे काय कमी पडलं तर गेल इंडिया किंवा इतर ज्या लाईन गेल्या त्यामध्ये शेतकऱ्यांना देशोधडीला लागलं, शेतकऱ्यांचे पैसे खाल्ले आणि त्यांचं पुण्य इतकं झालं तर मीरा रोड किंवा ठाण्यावरून काही बाया शोधत त्यांच्या घरापर्यंत मागच्या वाढदिवसापर्यंत आल्या, इथनं जाऊन त्यांच्या हिरानंदानीच्या फ्लॅटमध्ये घरापर्यंत घुसल्या. दुसरं एक व्यक्ती तर ज्या व्यक्तीसाठी किमान पत्रकार महोदय बातमी छापू शकता, 100 वेळा त्या व्यक्तीला असे उपकार केले का पहिल्या घरालाही लादी देण्याचं काम जिजाऊंनी केलं, म्हणजे निलेश सांबरेंनी केलं. ज्यांना कधी चांगलंच दिसलं नाही त्या चांगल्या न दिसणाऱ्या व्यक्तींबद्दल आपण कधी भयभीत होऊ नका आणि त्यांच्यापासून सगळं ज्यांना ज्यांचे डोळेच कावीळ झालेले आहेत, ज्यांना ज्यांनी काम करायला पाहिजे त्यांच्याबद्दल नाही, आणि जो चांगलं काम करतो ते खेदणाऱ्या समाजामध्ये जेव्हा जेव्हा आमच्या समाज म्हणजे माझ्या जातीमधल्या कुणबी समाजामध्ये जो जो पुढे होतोय त्याला कसं पाय खेचता येईल हे गेली 15-20 वर्षाची परंपरा आहे. तर अशा आपल्याला आपलं लक्ष आहे दिल्ली, त्याच्यामुळे अशा गल्लीतील दोन कुत्र्यांकडे लक्ष द्यायचं सोडून द्या. तुम्हाला अगदी जबाबदारीने सांगतो, त्या दोघांपैकी कुठलाही माणूस माझ्या समोर नजरेला तर जर देऊ शकतो का त्यांना विचारा, त्यांच्या त्यांनी वडिलांना स्मरण करावं आणि समोर माझ्या समोर तरी येऊन असे माझ्याकडे बघू तरी शकतात का? त्यामुळे अशा व्यक्तींकडे लक्ष द्यायचं नाही. आपली जिजाऊ अशी आहे की त्याला आई वडील नसलेला मुलगा, त्याची कधीही जात आपण विचारली नाही. आता मला काल परवा समजलं का तो दलित समाजाचा मुलगा, त्याला UPSC करणारी जिजाऊ.
ज्याला वडील नसते, आई वडील मॅनेजमेंटचं शिक्षण देऊन आज रत्नागिरीच्या एका 5 स्टार मध्ये हॉटेलमध्ये नोकरी देणारी आपली जिजाऊ. आपली जिजाऊ अशी आहे का वाड्यातील एक खुपरी गावची आदिवासी आमची भगिनी तिचा गरोदरपणामध्ये तिला प्रॉब्लेम सुरू झाला, इथे वाड्यामध्ये ट्रीटमेंट होऊ शकत नाही, ठाण्यामध्ये एका डॉक्टरच्या इलाज घेतल्याशिवाय, लेडीज मोठ्या डॉक्टर हॉस्पिटलला गेल्याशिवाय तिची डिलिव्हरी होणार नव्हती. त्या तुम्ही कल्पना करू शकणार नाही. त्या ताईला 4 वेळेस हेमांगी पाटीलनी इथनं वाड्यावरनं ठाण्याला तर आणले, डिलिव्हरीच्या अगोदर 15 दिवस ते आमच्या घरामध्ये राहून तिची डिलिव्हरी करण्यासाठी माझे भाचा, मुलगा, मुलगी या लोकांनी तिला हॉस्पिटल नेऊन अगदी रक्तापासून मदत करून तिला सुखरूप घरी आणून सोडणारे आपली जिजाऊ. एवढ्यावर नाही सांगत, इथे परप्रांतीय बांधवही असते, अगदी अभिमानाने सांगतोय. माझा मुलगा ना भाचा तिथे बसलाय, त्यांना विचारू शकता कार्यक्रम संपल्यानंतर पत्रकारामध्ये. बिहारचा एक मुलगा, त्याची आजही मला जात माहीत नाही, त्याचं आडनाव माहीत नाही, मला काहीही माहिती नाही. माझ्या मुलांच्या बरोबर कॉलेजला होता, सिम्बायोसिस कॉलेजला. देशामध्ये मिलिटरीच्या कर्नलच्या एक्झाममध्ये तो तिसरा आला होता 15 लाख विद्यार्थ्यांमध्ये. पण योगायोगाने नशीब कुठेतरी त्रास देतात, अशा दृष्टीने लहानपणी खेळत असताना त्याच्या डोळ्याला मार लागला होता आणि मिलिटरीच्या मेडिकलच्या चेकिंगमध्ये त्याला रिजेक्ट केलं. आपल्या वाड्यातील चिन्मय पाटील साहेबांनी त्यावेळेस खूप मदत केली, खूप प्रयत्नही केले, परंतु सैन्य दलामध्ये कुठलीही शिफारस चालत नाही, त्यामुळे त्यांना ते तिथे रिजेक्ट केलं. तो एकदम हवालदिल झाला होता मुलगा. प्रज्वलच्या बरोबर आला घरी, धीरजच्या बरोबर आला. आज तो विद्यार्थी UPSCचं शिक्षण घेतोय आणि तोही आपल्या घरामध्ये ठेवलेला आहे. म्हणजे आपल्याला जात पात धर्म याच्या पलीकडे काम करणारी जिजाऊ. बघायचं गेलं तर एका बाजूला देशी दारू विकणारे आणि एका बाजूला ग्रीन पार्क सारखं हॉटेल का जिथे लॉजिंग बोर्डिंग होतं, जिथे दारू विकली जायची, ते बंद करून आपल्या जिजाऊनी तिथे लायब्ररी सुरू केली. त्यातनं 68 विद्यार्थी एका वर्षामध्ये सरकारी नोकरी शिक्षण घेतोय, कोणी नर्सिंगचं शिक्षण घेतोय, कोणी वेल्डरचं शिक्षण घेतोय. आमच्या भगिनी तिथे शिवण क्लास करतात, शिकताय, कोणी मेहंदी क्लासेस करतात. हे आपलं काम आहे. आता उदाहरण बघायला गेलं तर जे लोकप्रतिनिधी काम करायला पाहिजे, तुम्ही ऐकले असेल महिना दीड महिन्यापूर्वी एक आम्ही मुलाखत दिली होती. त्या मुलाखतीमध्ये विनंती केली होती राज्याच्या सार्वजनिक बांधकाम मंत्री महोदयांना, आणि मंत्री महोदयांनी विनंती ऐकून आपल्या जिजाऊची वाडा भिवंडी रस्ता कॉन्क्रिटीकरण मंजूर केला आणि जेवढे मी सांगितले होते पैसे 1800 कोटी रुपये, ते 1800 कोटी रुपये रस्त्याला दिले. त्यामुळे रामबाण इलाज वाडा भिवंडीत जाऊ. मी अगदी सांगतोय ना, तेव्हाही महेंद्र ठाकरे मी सांगतोय का वाडा भिवंडी रस्त्याच्या निविदा स्तरापासून काल परवाच्या खड्डे भरण्याच्या टेंडर पर्यंत सगळ्या प्रकाराची सीबीआय इन्क्वायरी झाली पाहिजे. आणि सीबीआय इन्क्वायरीमध्ये ज्या ज्या राजकारण्यांच्या घरी पैसे गेले असतील भ्रष्टाचाराचे, त्या त्या ठेक्यातून गेले असतील, ज्या ज्या ठेकेदारांनी काम न करता पैसे खाले असतील त्या सगळ्यांना जेल गेली पाहिजे. हे माझी मागणी. संध्याकाळचा टाइम आहे, हे जेव्हा होईल तेव्हाच मी सांगेन राब राज्यात.
प्रभू रामाच्या काल मंदिराची स्थापना झाली, परंतु आपली जिजाऊ गेले 15 वर्ष झाले छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि श्रीरामाच्या धर्तीवरती प्रभू रामाचं राज्य येण्यासाठी प्रयत्नशील आहे आणि काम करते. कुठलाही स्वार्थ मनाशी न ठेवता तुम्ही आम्ही एक माणूस आहोत, त्या दृष्टीने 15 रुग्णवाहिका, कोकणभर 45 अभ्यासिका, 30 पोलीस अकॅडमी, 30 गट ग, ग, क आणि ड च्या एक्झामची तयारी आणि जवळजवळ आपल्याकडचं एक स्वतःचं 130 खाटाचं रुग्णालय, स्पर्धा परीक्षाचे MPSC UPSC चे क्लासेस झडपोली येथे, त्याप्रमाणे ठाणा इथे आपण सुरू केलेले आहेत. ग्रामीण भाग असो, शहर भाग असो, अगदी तलासरीपासून गुजरातच्या बॉर्डरपासून गोव्याच्या बॉर्डरपर्यंत प्रत्येक ठिकाणी आपल्याला आपला माणूस घडवायचा आहे, आपला विद्यार्थी घडवायचा आहे, आपली भगिनी वाचवायची, ते काम आपली जिजाऊ करते. शासनाचं काम शासन करे अगर न करे, जेव्हा तुम्ही आम्ही प्रशासनामध्ये आपल्या गरिबांची मुलं जेव्हा जातील, गरिबांची मुलं जेव्हा उद्योगधंदा करतील, वाचवायचंय, आपला विद्यार्थी शिकवायचं आहे, आपल्याला आयुष्यभर तुम्हा आम्हाला करायचंय. आपल्याला पुरुषांबरोबर महिलांच्याही हाताला दोन हात काम द्यायचंय. त्यासाठी परप्रांतीय बांधवाप्रमाणे आपण हातगाडी देतो, पिठाची चक्की देतो, पत्रावळीची मशीन देतो, शिलाई मशीन देतो, मेहंदी क्लासेस शिकवले जातात, जेवण बनवण्याचेही क्लासेस देतो, जेणेकरून साबण बनवण्याचं दिलं जाते, अगरबत्ती बनवण्याचं ट्रेनिंग दिलं जाते, जेणेकरून टीव्ही बघून जास्त वेळ बसण्यापेक्षा किंवा मोबाईलमध्ये जास्त वेळ करून इकडच्या तिकडे उखाण्या त्या लोकांनी काढण्यापेक्षा थोडंसं कामाकडे लक्ष दिलं तर दोन पैसे दादाच्या बरोबर ताईने कमावले तर मला वाटत नाही की निवडणूक येईल म्हणून कोण नोटांच्या वाट बघत बसेल किंवा गावातला एक पुढारी तो या पक्षाचे पैसे आणेल, दुसरा पुढारी त्या पक्षाचे पैसे आणेल, याची आपल्याला वाट बघायला लागणार नाही. आणि मला नक्कीच खात्री आहे, वाडा तालुक्याने जे असं 1-2% सोडले तर 98% तालुक्याने खूप मनापासून प्रेम केलेलं आहे. जिजाऊही त्यांच्यासाठी या वाड्यापर्यंत बस चालू केलेले, कुडूसपर्यंत CBSEची बस चालू केलेले आहे, ITI चालू केलेले, लायब्ररी चालू केलेले आहे. त्याचबरोबर वाड्यातून मोठ्या प्रमाणात रुग्णसेवाही जिजाऊ करते, गाव टू गाव मेडिकल कॅम्प घेते. त्याप्रमाणे वाड्या तालुक्यातील नागरिकांचंही मोठ्या प्रमाणात प्रेम जिजाऊवर आहे. अगदी जिल्हा परिषदच्या निवडणुकीला म्हणायचं गेलं तर 6 पैकी 5 जागा जिजाऊनी लढवल्या होत्या आणि 4 जागा निवडून आल्या होत्या. आणि दुसऱ्या एका जागेवरती दोघांनाही मतं आम्हाला जास्त होती, म्हणजे होता तो पण मित्र पक्षाचाच उमेदवार होता, त्यामुळे तीही मतं जास्त होती. त्याच्यामुळे समाज आपल्या बरोबर आहे असं गृहीतच धरून चला, परंतु प्रत्येकाने समाजापेक्षा आपण कोण मोठे आहोत या कधी समजू नये. आपल्याला अविरतपणे आपल्या समाजाची सेवा करायची. जशी मुंबई सोन्याचे अंडे देणारी कोंबडी आहे, त्याप्रमाणे आपला वाडा तालुकाही दररोज सोनं पिकलं पाहिजे, अशा प्रकारे आपल्याला एकत्रित राहून काम करायचे. जिथे अडचण असेल तिथे जिजाऊ एका कुटुंबाप्रमाणे आपल्या बरोबर असेल. आमच्या भगिनी मोठ्या प्रमाणात आहेत, त्यांनी सांगितलं आम्हाला इंग्लिश स्पीकिंग शिकायचे, ते इंग्लिश स्पीकिंगच्या क्लासेसची व्यवस्था वाड्यामध्ये नक्कीच करता येईल. आपल्याला आपली जागा आहे आणि तुम्हालाही चांगलं इंग्रजी बोलायला तर इयत्ता 9वीपासूनच आपण JEE नीटचे क्लासेस सुरू केलेले आहेत, स्पर्धा परीक्षांचे क्लासेस सुरू केले, फाउंडेशन चालू केलेले आहे, CAचे फाउंडेशन चालू केलेले आहे. आपल्याला आपले न्यायमूर्ती घडवण्याच्या दृष्टीने लॉचे फाउंडेशन आपण इयत्ता 9वीपासूनच सुरू केलेले आहे. आपली स्वप्न मोठी आहेत, पण या सगळ्या भगिनींच्या बंधूंच्या आशीर्वादाने, वडीलधाऱ्यांच्या आशीर्वादाने नक्कीच साकार होतील. त्या वयाच्या 21व्या वर्षी पंतप्रधान कार्यालय चालवणारा OSD हा आपल्या मातीतून गेला पाहिजे, अशा प्रकारचं आपलं स्वप्न आहे. सुप्रीम कोर्टाच्या न्यायव्यवस्थेमध्ये या कोकणातील तरुण जाऊन त्यांनी मुख्य न्यायाधीश म्हणून चंद्रचूड साहेबाप्रमाणे न्यायव्यवस्था केली पाहिजे. कारण आपण पाहतोय आपल्याला स्वातंत्र्य मिळालं का नाही हे आजही चाचपणी होते, कारण कुठलाही प्रकल्प येतो आपल्यावर लादला जातो, आपल्यावर दडपशाहीने लादला जातो. आमच्या विक्रमगड तालुक्यातलं छोटंसं एक उदाहरण सांगतो की देहेरदा नावाचा एक प्रकल्प होतोय, तर जिथे कायदा आहे, घटनेमध्ये अधिकार आहे का आदिवासी ग्रामपंचायत हद्दीमध्ये ग्रामसभेशिवाय कुठलाच प्रकल्प करता येत नाही आणि साठा प्रकल्प तर करताच येत नाही, करायचा झाला तर शेतीसाठी प्रकल्प केला जातो, तरी सुद्धा 403 शेतकऱ्यांना देशोधडीला लावून गेल्या 4 वर्षापासून काम चालू आहे. आम्ही न्यायालयात न्याय मागतोय, आम्ही माननीय राष्ट्रपती महोदयांकडे न्याय मागतोय, आम्ही SC ST आयोगाकडे न्याय मागतो, आम्ही पंतप्रधान महोदयांकडे न्याय मागतो. प्रत्येक ठिकाणी तारीख पे तारीख पडत आहे, परंतु आपला मायबाप कोण आहे त्यासाठी आपल्याला आपली पोरं त्या व्यवस्थेमध्ये उच्च पदावर नेऊन बसवली पाहिजेत. आपल्याला आपले लोकप्रतिनिधी सक्षम केले पाहिजेत का उद्या वेळ आली तर माणसाच्या हक्कासाठी ते रस्त्यावर बसले पाहिजेत, रस्त्यावर त्यांनी जनआंदोलन केली पाहिजेत, स्वतःचा स्वार्थ बाजूला ठेवून. अशा प्रकारचे लोकप्रतिनिधी तुम्हा आम्हाला निवडून द्यायचे. लोकशाही आणि नोकरशाही या जनतेच्या सेवेसाठी आहेत आणि त्या सेवेसाठी असतील तरच त्याचा उपयोग आहे. परंतु सध्या आपण बघतोय पालघर जिल्हा विभाजन होऊन आपण ठाण्याला काहीतरी आपल्याला न्याय मिळत होता, आज येणारा प्रत्येक प्रकल्पामध्ये शेतकऱ्यांना फसवलं जातं, त्यांच्या नावाने जमिनीचे पैसे खाणारे, जसं मी सांगितलं मगाशी गॅस लाईनचा विषय, त्याप्रमाणे येणारा.